आमचे चॅनेल बातमी गावाकडचीच्या सर्व बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा व आमच्या बातम्यांना लाईक करून आपल्या इतर मित्रांनाही शेअर करा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एस एस टी पथकाकडून वाहनांची कसून चौकशी करत असताना आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास गगनबावडा चेक नाक्यावर खाजगी आराम बसमधून प्रवास करणाऱ्या संतोष कुमार पटेल नावाच्या प्रवाशाकडे एकोणीस लाख पन्नास हजार रुपयाची रोकड सापडली. गोव्याहून मुंबईकडे जाणाऱ्या निता ट्रॅव्हलच्या आराम बसची कसून चौकशी करत असताना संतोष कुमार पटेल याच्याकडे एकोणीस लाख पन्नास हजार रुपये सापडल्याने भरारी पथकाचे हवालदार दामसे यांनी एकोणीस लाख पन्नास हजार रकमेसह पटेल याला ताब्यात घेऊन गगनबावडा पोलिसांच्या हवाले केले. आज दिवसभर आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी संतोष कुमार याची चौकशी केली असता ही रक्कम भोपाळ मध्य प्रदेशातील दिलीप बिल्डकॉम प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या असलेले चौकशीत उघड झाले. दिलीप बिल्डकॉम कंपनीचे गोवा येथे बीचचे काम सुरू असून संतोष कुमार पटेल हे गोव्याहून नागपूरला सुरू असणाऱ्या रस्त्याच्या कामाकडे सदरची रक्कम घेऊन चालले असताना एस एस टी पथकाने ही कारवाई केली. आयकर विभागाने संतोष कुमार पटेल व संबंधित रकमेबाबतच्या कागदपत्राची पडताळणी करून एकोणीस लाख पन्नास हजार रुपये जप्त करून पटेल याला सोडून दिले. आयकर विभागाच्या पथकामध्ये संतेश संकेत देशमुख, कैलास राऊत, मनीष सोनी, अमित हुड्डा, गगनबावडा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Sachin Madhwana, police head constable Mahadev Khade सहभागी झाले होते.